तळोदा तालुक्यातील चिनोदा येथील एका 10 वर्षाचा मुलावर बिबट्याने हल्ला चढवून त्यास ठार केल्याची घटना मागील महिन्यात घडली होती. सदर कार्तिक राजेश पाडवी असे या मृत मुलाचे नाव होते. तो आपल्या आजोबा पुण्या जेहऱ्या पाडवी यांच्या जवळ नातू कार्तिकही गुरांसाठी चारा काढण्यासाठी शेतात गेले होते. त्या शेतात अचानक बिबट्याने कार्तिक वर हल्ला चढवला होता. त्यात कार्तिक राजेश पाडवी हा हल्ल्यात मयत झाला होता. वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना शासकीय तरतुदीनुसार आर्थिक मदत केली जाते. बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेल्या कार्तिक राजेश पाडवी याचा वारसांना शासनाकडून 25 लाखांची मदत करण्यात आली असून आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते मयत बालकाच्या राजेश पुण्या पाडवी व आई रविता राजेश पाडवी यांना 25 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच व बिरसा आर्मी संघटनेच्या आंदोलनाला यश. आज चिनोदा येथे आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत यावेळी आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाचे कार्यकर्ते व मोर्चाचे मुख्य संयोजक राजकिरण पाडवी, धर्मराज ठाकरे, रुबाबसिंग ठाकरे, अनिल ठाकरे, संदीप वळवी, विकास ठाकरे, अंबालाल भिलावे, अमर पाडवी, सुनील पाडवी, नितेश ठाकरे, आमदार राजेश पाडवी यांच्यासह चिनोदा येथील रहिवासी म्हसग वळवी, दिलीप वळवी, राजेश नाईक, हिरालाल मराठे, भरत मराठे, रामदास मराठे, राण्या पाडवी आणि वन विभागाचे विभागीय वन अधिकारी एल. एम. पाटील, उपवन संरक्षक वनक्षेत्रपाल ललित गवळी, परिमंडळ अधिकारी वासुदेव माळी यांच्यासह नामदेव डोंगरे, समाधान साळवे, दीपक बाळदे आदीसह चिनोदा गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.